जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया 22 एप्रिल सोमवार लासलगाव, पुणे, चेन्नईतील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले सविस्तर जाणून घेऊ आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओला आताच एक लाईक करा. बाजार समिती लासलगाव दिनांक 22 एप्रिल सोमवार एकूण कांदा आवक 117 गाडी, कमीत कमी दर भेटला आहे 1100, सर्वसाधारण दर भेटला आहे 1250 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1401. बाजार समिती पुणे दिनांक 22 एप्रिल सोमवार एकूण कांदा आवक 14,667 क्विंटल, कमीत कमी दर आहे 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1500 रुपये क्विंटल. चेन्नई बाजार समिती दिनांक 22 एप्रिल सोमवार एकूण कांदा आवक 50 गाडीची आहे, कमीत कमी दर आहे 400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1000 रुपये क्विंटल. असे होते आजचे कांदा मार्केट. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.